नमस्कार रोहित दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. हाय म्हणतात. हाय रोहित दादा, बोला. सीसीवरून खाली या. लाईक डन केल्याबद्दल. सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला. बोला पटपट. अजून एक मेंबर जॉईन झालेला आहे आपल्या लाईव्हला. तर सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला. बोला बोला, सीसीवरचे मेंबर खाली या. कोण आहे? योगेश कोयनकर दादा, तुम्ही आहात का? सीसीवरून खाली या आणि बोला, बोलत चला. रोहित दादा, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराज. जय सीसीवरचे मेंबर खाली या आणि बोलत चला, कमेंट करत चला पटपट. लाईव्हला लाईक करा. Nice nice, thank you Rohit दादा. Happy happy happy, welcome welcome, thank you thank you thank you. सीसीवरचे बाकीचे मेंबर सीसीवरून खाली या आणि कमेंट करत चला, बोला. लाईव्हला लाईक करून घ्या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अमोल दादा, योगेश दादा, सीसीवरून खाली या असाल तर बोला पटपट. रोहित दादा बोला, जेवण झालं का? जेवण झालं का रोहित दादा तुमचं? बोला. सीसीवरचे मेंबर खाली या. हो, ओके. रोहित दादा, कुठून आहात तुम्ही? हो, माझं पण झालं. रोहित दादा, तुम्ही संध्याकाळी लाईव्हला येत नाही सपोर्ट करायला. नाशिक, अच्छा ठीक आहे. Thank you, सांगितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद रोहित दादा. अरे संध्याकाळी येत नाही सपोर्ट कराय रोहित दादा तुम्ही. हा, व्हिडिओला कमेंट करता, बघते मी, रिप्लाय पण देते. पण आहे ना, लाईव्हला सपोर्ट कराय पण. विठ्ठल वाघ दादा, जय गजानन, श्री स्वामी समर्थ ताई. जय गजानन, श्री स्वामी समर्थ दादा. विठ्ठल दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सीसीवरून खाली या विठ्ठल दादा, बोला. जेवण झालं का? कसे आहात तुम्ही?
बोला बोला. लाईक केल्याबद्दल धन्यवाद विठ्ठल दादा. मला मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. हो विठ्ठल दादा, माझं झालं. तुमचं झालं का विचारते. माझं झालं केव्हाच. सीसीवरून खाली या. रोहित दादा बोला, कमेंट करा. काय जॉब करता रोहित दादा तुम्ही? विठ्ठल दादा तुम्ही कुठून आहात सांगा, मी विसरले. जेवण झाले? ओके. रोहित दादा म्हणतात सर्वांनी लाईव्हला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much Rohit दादा, खूप खूप धन्यवाद. दुपारच्या मेंबरच येत नाहीत रोहित दादा आपल्या लाईव्हला, काय करू? आणि सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. जो कोणी सीसीवर आहे त्यांनी सीसीवरून खाली या आणि कमेंट करा. वाशिम जिल्ह्यातील आहे. ओके ओके, आलं लक्षात. कसे आहात विठ्ठल दादा तुम्ही? रोहित दादा तुम्ही कसे आहात? सीसीवरचे बाकीचे मेंबर सीसीवरून खाली या. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि छान छान कमेंट करा सीसीवरून खाली येऊन. पांडुरंग दादा, योगेश दादा सीसीवर असाल तर प्लीज खाली या. कमेंट येऊ द्या, कमेंट येत नाही दादांना तुमच्या. दोघं जण सपोर्ट करायला आलेत, खूप खूप धन्यवाद तुमचे दोघांचे. हां, शेतातले कामं चालू आहेत. आमचं पण तसंच आहे, शेतातली कामं चालू आहे. अजून मग वन लावायचं आहे म्हणजे केंबाळ. आणि रोहित दादा नाईस नाईस म्हणतात. Thank you. Happy happy, okay, thank you. Smile. <laughs> Supporting मेसेजसाठी thank you Rohit दादा, super, thank you, welcome, thank you supporting मेसेजसाठी रोहित दादा. सीसीवरचे मेंबर खाली या, कोण असाल त्यांनी सीसीवरून खाली या आणि कमेंट करा. कोण आहे? अमोल दादा तुम्ही आहे का? पांडुरंग दादा, योगेश दादा. लाईक तर झाले, आता सीसीवरून खाली आल्याशिवाय मला काही समजत नाही. सीसीवरून खाली या, कमेंट करा. जेवण झालं का सांगा.
बोला सीसीवरचे मेंबर, बोला बोला, पटपट कमेंट करत चला. पांडुरंग दादा नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. तुमचं जेवण झालं का सांगा.